महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
जुन्या मुंबई पुणे जुन्या महामार्गावर भीषण अपघात. अपघातात बाप लेकीचा जागीच मृत्यू तर बारा जण जखमी, चार जण गंभीर. मालवाहतूक करणाऱ्या ट्रकची पाच वाहकांना वाहनांना धडक. मुंबई पुणे जुन्या महामार्गावर खोपोलीजवळ बोरघाटात भरधाव वेगातील मालवाहतूक ट्रकने एका पाठोपाठ पाच वाहनांना धडक दिल्याने झालेल्या अपघातात बाप लेकीचा मृत्यू झालाय तर बारा जण जखमी झाले आहेत. जखमींपैकी चार जणांना गंभीर दुखापती झाल्या असून त्यांना पुढील उपचारार्थ पनवेल, खोपोली, लोणावळा येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले. मुंबई लेनवर रविवारी रात्री अकरा वाजताचा हा अपघात आहे. पुण्याकडून मुंबईकडे भरधाव वेगाने निघालेल्या मालवाहतूक ट्रकने इनोव्हा, आर्टिका, रिक्षा, टाटा पंच आणि एक हायवे पेट्रोलिंगचे वाहन अशा पाच वाहनांना धडक दिली आहे. महामार्ग पोलीस, लोणावळा, खंडाळा पोलीस यांच्यासह खोपोली येथील अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी या संस्थेचे स्वयंसेवक, आयआरबी पेट्रोलिंग, देवदूत यंत्रणा, महाराष्ट्र सुरक्षा बल, पवना आणि लोकमान्य हॉस्पिटल्सच्या अँब्युलन्स, स्वामिनी अँब्युलन्स सर्व्हिसेस या सर्व यंत्रणा अपघातस्थळी दाखल होऊन मदत कार्य केलंय आणि जखमींना रुग्णालयात नेण्यात आलंय. या मार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. अपघातग्रस्त वाहने बाजूला काढल्यानंतर वाहतूक पूर्वपदावर सुरू झाली आहे. दत्तात्रय शेडगे, खोपोली, रायगड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.